तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे. पुन्हा मानधन वाढ त्यांना मिळणार आहे. खूप मोठी खुशखबर आताची ताजी बातमी तुम्हाला सांगत आहे. तर काय आहे खुशखबर, मानधन वाढ कशी होणार आहे, कुणाला होणार आहे आणि काय पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की मानधन वाढ कुणाला मिळणार आहे, कशी मिळणार आहे, सर्व काही व्यवस्थित जाणून घेऊया. तर पहा, गोवा बजेट 2025, सरपंच, पंच, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या वेतनात वाढ, गोवा अर्थसंकल्पातील 10 महत्त्वाच्या तरतुदी. गोव्यासाठी वर्ष 2025-2026 या वर्षासाठीचा 28,162 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प राज्याचे मुख्यमंत्री तथा अर्थमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी जाहीर केला आहे. मुख्यमंत्री सावंत यांनी हिंदी कविता सादर करत सलग सहाव्यांदा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. सावंत यांनी विविध मोठ्या घोषणा या अर्थसंकल्पात केल्या आहेत. 1 नंबरवर आहे, मडगावातील दिंडी आणि लईराईच्या जत्रेला राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्याची घोषणा सावंत यांनी केली आहे. 2 नंबरवर आहे, राज्यातील रस्त्यांची कामे आणि दुरुस्तीसाठी 1208 कोटी रुपयांची तरतूद, रस्ते खोदण्यासाठी पुढील 5 वर्ष बंदी. तर अशा प्रकारची ही घोषणा त्यांनी केलेली आहे. तसंच 3 नंबरवर आहे, गोवा सरकारने पिण्याचे पाणी DWD हे नवे खाते निर्माण करण्यात आले असून यासाठी 801 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. जलशुद्धीकरण प्रकल्पांचे काम लवकर पूर्ण होणार आहे. 4 नंबरवर आहे, गोव्यासाठी महत्त्वाचा असणारा आणि वीज मागणी पूर्ण करण्यासाठी महत्त्वपूर्ण असणारा तमनार प्रकल्प यावर्षी लोकार्पण होणार असल्याची सावंत यांनी घोषणा केली आहे. 5व्या नंबरवर आहे, नार्वे येथे आध्यात्मिक पर्यटन स्थळ म्हणून विकसित केले जाणार असून येथे गंगा आरती स्थळाची स्थापना केली जाणार आहे. तसेच किटला येथे स्काय डायव्हिंग, हवाई क्रीडा अशा साहसी खेळांसाठी सुविधा निर्माण करणार आहेत. 7व्या नंबरवर आहे, फुफ्फुसाच्या कॅन्सरची चाचणी करण्यासाठी AI तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार आहे. गोमेकॉसाठी 993 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. खाण खात्याकडून 24 लीज असलेल्या 12 ब्लॉकचा लिलाव करण्यात आल्याची माहिती, आणखी 9 लीजच्या लिलावाची प्रक्रिया लवकर सुरू होणार आहे. तर बघा, 8व्या नंबरवर सरपंचाचे मानधन 2000 रुपये तर पंचांचे मानधन 1000 रुपयांची वाढवण्याची प्रस्ताव, तर अंगणवाडी सेविका व मदतनीसांचे मानधन 1000 रुपयांनी वाढणार असे त्यांनी घोषणा केलेली आहे. तर आपल्याला हेच एक महत्त्वाची बातमी इथं घ्यायची होती की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांचे मानधन 1000 रुपयांनी वाढणार आहे गोव्यामध्ये. तर गोव्यात तिसरा जिल्हा निर्मितीचे सोयस्कर जे यंदा पूर्ण करणार आहेत, सोपस्कार हे पूर्ण करणार आहेत. तर अशा प्रकारे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना एक खूप मोठी आनंदाची बातमी आहे की गोव्यामध्ये 1000 रुपयांची मानधनवाढ त्यांना मिळणार आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे, खूप मोठी बातमी सध्याची. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.